मित्रांनो, मी डॉक्टर पांडुरंग बाणखेले तुम्हाला काही चारोळ्या ऐकवत आहे. ऐका तर मग कॉलेजच्या काळातल्या या चारोळ्या. तू अवखळ हसताना फुलून येतात दंतकळ्या, तू अवखळ हसताना फुलून येतात दंतकळ्या, तुझ्या गोबऱ्या गालावर शोभून दिसतात गोलखळ्या, शोभून दिसतात गोलखळ्या. तुझी माझी प्रीत जर खरोखर खरी आहे, तुझी माझी प्रीत जर खरोखर खरी आहे, तुझ्या माझ्यामध्येही का दुराव्याची दरी आहे? तुझे माझ्याशी गोड बोलणे जशी चालते साखर पेरणी, तुझे माझ्याशी गोड बोलणं जशी चाले साखर पेरणी, तरीही का करावी लागते मला तुझी मनधरणी? प्रतीक्षेत तुझ्या प्रिये माझा जन्म गेला उभा, प्रतीक्षेत तुझ्या प्रिये माझा जन्म गेला उभा, आता तू कधीही ये तुला आहे पूर्ण मुभा, तुला आहे पूर्ण मुभा, तुला आहे पूर्ण मुभा. धन्यवाद.